श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूरमधील मेंढपाळाचा मुलगा बिरदेवाची युपीएससीमध्ये बाजी, ज्योतिबा चैत्र यात्रा उत्साहात, पाच लाख भाविकांची उपस्थिती आणि कोल्हापूर जिल्ह्यात वळवाच्या पावसाचा आठवडाभर मुक्काम. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातल्या यमगे गावातील बिरदेव डोणे यांनी दोन हजार चोवीसच्या युपीएससी परीक्षेमध्ये देशात पाचशे एक्कावन्नावा क्रमांक पटकावत बाजी मारली आहे. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवत बिरदेवनं कोल्हापूर जिल्ह्याचं नाव मोठं केलं आहे. बेताची परिस्थिती, दोन खोल्यांचं घर, मेंढपाळाचा व्यवसाय करणारे वडील अशा सगळ्या परिस्थितीत बिरदेवनं युपीएससी परीक्षेत यश मिळवलं. या यशानंतर आपल्या भावना व्यक्त करताना बिरदेव म्हणाला की तुमची पार्श्वभूमी काय आहे यापेक्षा तुमचं ध्येय काय आहे हे महत्त्वाचं असतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान दोन हजार तेवीस चोवीस मधले पुरस्कार नुकतेच प्रदान करण्यात आले. यामध्ये शासकीय कर्मचारी विभागातून कोल्हापूर जिल्ह्याला प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे पुरस्कार प्राप्त झाले. यात करवीर तालुक्यातल्या यादववाडी गावातले सहाय्यक शिक्षक रवींद्र केदार यांना प्रथम पुरस्कार मिळाला, तर करवीर तालुक्यातल्याच कळंबे गावातले तलाठी पुरुषोत्तम ठाकूर यांना द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. यादववाडी गावातले सहाय्यक शिक्षक रवींद्र केदार यांनी आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब करून तलाठी पुरुषोत्तम ठाकूर यांनी गावातल्या लोकांना तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं कार्यालयीन कामकाजात सुलभता आणण्यासाठी आणि विविध संदेश देण्यासाठी उपक्रम राबवले आहेत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत गुलाल खोबऱ्याची उधळण करत श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी इथली श्री ज्योतिबा देवाची यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. चैत्र यात्रेचं मुख्य आकर्षण असणाऱ्या सासनकाठी मिरवणुकीसाठी मानाच्या सासनकाठ्या डोंगरावर दाखल झाल्या आणि चांगभलच्या गजरानं अवघा डोंगर दुमदुमून गेला. ज्योतिबा यात्रेनंतर करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा चैत्र रथोत्सवही उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीर संस्थापिका ताराराणी यांचा रथोत्सवही गेल्या महिन्यात उत्साहात झाला. आपत्ती व्यवस्थापन विभाग कोल्हापूर आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था मंडी हिमाचल प्रदेश यांच्यामध्ये नुकताच सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी Amol Yedge, I I T Mandi या संस्थेचे अर्थ विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्वशील पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील सातत्यानं येणाऱ्या भूस्खलन आणि पूरसदृश आपत्तीची तीव्रता कमी करणं आणि जिल्हा प्रशासनाला वेळोवेळी आवश्यक असणारं तांत्रिक सहाय्य पुरवण्यासाठी हा सामंजस्य करार करण्यात आला आहे.
शिवाजी विद्यापीठातील भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीचं भूमिपूजन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते नुकतंच झालं. या अध्यासनासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही आबिटकर यांनी यावेळी दिली. कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी अध्यासनाच्या विविध उपक्रमांविषयीची माहिती दिली. ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांचं प्रबोधन आवश्यक आहे. याच उद्देशानं शिवाजी विद्यापीठात ग्राहक कार्यकर्ता कार्यशाळा नुकतीच पार पडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ग्राहक पंचायतीचं काम समाजासाठी महत्त्वाचं असून ग्राहकांना दिशा देणारं आहे, असं ते म्हणाले. धामणी मध्यम पाटबंधारे प्रकल्पांतर्गत पुनर्वसित गावठाण भागातील नागरी सुविधांचा लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते नुकताच पार पडला. यावेळी बोलताना आबिटकर म्हणाले की धामणी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन नियोजित वेळेत होत असून इथल्या पंचक्रोशीत पाण्याची कमतरता यापुढे राहणार नाही. धामणी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आधी होत असून नंतर धरणाचं काम होत असल्याने नागरिकांची कोणतीही तक्रार होणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यात एप्रिल महिन्यात वळवाच्या पावसानं जोरदार हजेरी लावली. त्यामुळे जवळपास आठवडाभर ढगाळ वातावरण आणि उकाडा जाणवला. पावसामुळे शेतीवर परिणाम झाला, भाजीपाल्याचं नुकसान झालं. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून मात्र पुन्हा उन्हाचा तडाखा वाढला आहे. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं स्वाती महाळंक यांनी. आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं हा कार्यक्रम सादर केला.